नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भाजप विरोधात हम तिन्हो काफी है, आमदार विश्वजीत कदम. भाजपाचे काँग्रेसीकरण, निष्ठावंत बाजूला राहिल्याचा लगावला टोला. महापालिकेच्या निवडणुकीत भाजप स्वबळावर लढतात, 78 जागांवर उमेदवार उभे केले असल्याचा दावा करतात, पण त्यांच्या नेत्यांनी निष्ठावंतांना डावलून काँग्रेस राष्ट्रवादीतून आलेल्या लोकांना उमेदवारी दिली, त्यामुळे निष्ठावंत बाजूला राहिले आहेत आणि भाजपचं काँग्रेसीकरण झालं असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते आमदार विश्वजीत कदम यांनी केला. तर भाजपच्या फौज विरोधात मी खासदार विशाल पाटील व आमदार जयंत पाटील हम तिन्हो काफी है असा टोला आमदार विश्वजीत कदम यांनी लगावला. प्रभाग क्रमांक 15 मधील काँग्रेसचे उमेदवार मंगेश चव्हाण, फिरोज पठाण, सोनल पाटील व स्मिता यमगर यांच्या प्रचारार्थ सिंधी समाजाची बैठक आमदार विश्वजीत कदम यांनी घेतली. या बैठकीला खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील, निरीक्षक शेखर माने, शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, उमेदवार मंगेश चव्हाण, फिरोज पठाण, सोनल पाटील व स्मिता यमगर आदी उपस्थित होते. यानंतर विश्वजीत कदम यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, भाजपकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर टाकून प्रशासनाच्या माध्यमातून भ्रष्ट कारभार सुरू केला होता, त्यामुळे अनेक विकास कामांवर परिणाम झाला. आता भाजपला सत्तेतून बाहेर काढण्याची वेळ आली आहे. महापालिकेच्या निवडणुकीत भाजपकडून स्वबळाची घोषणा केली होती. आम्हाला 78 उमेदवार मिळाले नाहीत असा आरोप भाजपकडून केला जातोय, पण भाजपने स्वबळावर हे 78 उमेदवार उभे केले नाहीत. भाजपच्या निष्ठावंतांना उमेदवारी मिळालेली नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्षाकडून मिळालेले आयते उमेदवार यांनी निवडणुकीत उभे केलेत, त्यामुळे भाजपचे काँग्रेसीकरण झाले असल्याचा आरोप आमदार विश्वजीत कदम यांनी केला. भाजपच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री आले होते, आणखी काही मंत्री देखील येणार आहेत. यावर विचारले असता विश्वजीत कदम म्हणाले, महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपचे अनेक जण प्रचारासाठी येणार आहेत, पण त्याचा काही उपयोग नाही. मी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील व विशाल पाटील हम तिन्हो काफी है असा टोला त्यांनी लगावला.
सांगली महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती सांगली, कुपवाड, मिरज या शहरातल्या नागरिकांची, लोकांची निवडणूक काँग्रेस आणि महाविकास आघाडीसाठी लोकांनी हातात घेतलेली आहे. त्याचं कारण म्हणजे ही खरं सांगली महानगरपालिकेची निवडणूक असो या महाराष्ट्रातले इतर महानगरपालिकेच्या निवडणुका असो, या अनेक वर्षांपूर्वी व्हायला पाहिजे होता. 5 वर्षाची कारकिर्दी अनेक 3-4 वर्षापूर्वी संपली होती, पण जाणीवपूर्वक राज्य सरकारने, या महायुतीच्या सरकारने प्रशासक नेमले आणि प्रशासकाच्या माध्यमातून तिथे त्या त्या शहरामध्ये मोठमोठे ठेके काढून, अनेक मोठमोठे टेंडर काढून भ्रष्टाचाराचा उत्माद त्यांनी केलेला आहे. हे लोकांना आता कळलेलं आहे. विकास तर काय झाला नाही, विकास रखडला गेला. सांगलीतही तसंच आज अवस्था झालेली आहे. लोक अनेक मूलभूत प्रश्नांपासून वंचित आहेत आणि जे लोकशाहीनी नगरसेवक निवडून देऊन त्यांच्या प्रभागाचा आवाज उठवण्याचं काम महानगरपालिकेमध्ये दिलेला होता, तो हेरल्यापासून लोक नाराज आहेत. आणि म्हणून महाविकास आघाडीमध्ये आज जयंत पाटील साहेब, विशालजी पाटील असतील, विश्वजीत कदम असतील, आम्ही तिघच त्यांच्या राज्याच्या नेत्यांना काफी आहे, हम तिन्ही काफी आहे असं मी म्हणेल. आमचे कार्यकर्ते काफी आहे.
भाजपाकडून आता महापालिकेच्या या निवडणुकांमध्ये वेगवेगळे प्रकार अवलंबले जात आहेत.
Enang dalan may asam ko Cyprus.
कार्यकर्त्यांना दमदाटी असेल का मारहाण पण घडत आहेत, धमक्या देण्याचे प्रकार घडत आहेत, तरी निवडणुका बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न झालेले आहेत.
हे बघा, दमदाटी करण्याचा प्रयत्न महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासामध्ये अनेक जणांनी केला, पण तो टिकला नाही. आणि सांगलीवर तर दमदाटी हा प्रकार चालतच नाही. आणि म्हणून सत्तेचा गैरवापर कुणीही अशा लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये करू नये. माणसं एकदा खवळली तर सत्तेवरनं बाहेर काढण्याची ताकद लोकशाहीच्या पद्धतीने सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये दिलेली आहे. आणि म्हणून हे दमदाटी सांगलीमध्ये चालणार नाही. आम्ही त्याला सक्षम आहोत प्रत्युत्तर द्यायला, पण ती वेळ येऊ नये. मला एवढंच म्हणायचं, निवडणूक लोकशाही पद्धतीने शांत पद्धतीने व्हावी, लोकांनाही कुठे त्रास होऊ नये, जनतेला त्रास होऊ नये, चांगल्या पद्धतीने व्हावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
या निवडणुकीत.